Ahmednagar जिल्ह्यातील राहुरीचे तहसीलदार चंद्रजित राजपूत यांच्यावर अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदान वाटपात अनियमितता केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. याबाबत राज्याचे अपर सचिव संजीव राणे यांनी तहसीलदार राजपूत यांच्या निलंबनाचा आदेश दिला. सचिव राणे यांनी दिलेल्या आदेशात म्हटलंय, चंद्रजित राजपूत तत्कालीन तहसीलदार मालेगाव, जिल्हा नाशिक, सध्या तहसीलदार राहुरी यांनी जून ते ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदान वाटपात अनियमितता करत maharashtra नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम तीनचं उल्लंघन केलंय. तहसीलदार राजपूत यांची विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांना शासन सेवेतून निलंबित करण्यात येत असल्याचं म्हटलंय. राजपूत हे निलंबन कालावधीत मुख्यालय जिल्हाधिकारी कार्यालय ahmednagar येथे असतील, तर जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय त्यांना मुख्यालय सोडता येणार नाही. त्यांना निलंबन भत्त्यासाठी खासगी नोकरी स्वीकारलेली नाही किंवा कोणताही खासगी धंदा व्यापार करीत नाही असं प्रमाणपत्र द्यावं लागेल असंही म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.